दरबारी राजकारण करत नाही, एकनाथ शिंदेंच्या कालच्या वक्तव्यावर वनमंत्री गणेश नाईक यांची प्रतिक्रिया. प्रत्येक फळाची चव वेगळी असते, प्रत्येक फुलाचा सुगंध वेगळा असतो, प्रत्येकाचं जगणं वेगळं असतं, ज्यांनी त्यांनी आपलं जगणं जगावं.
संघर्ष महिला मंडळाच्या विद्यमाने उषा पटेलच्या नेतृत्वाखाली ऐरोलीच्या महिला संघटित झालेल्या आहेत. शेवटी हळदी कुंकू समारंभ म्हणजे आपल्या कुंकवाला बळ देण्याकरता परमेश्वराची आराधना कायमचीच केली जाते. परंतु या ठिकाणी मी आनंद सुतार आणि उषा पाटलांना सांगितलेलं आहे की महापालिकेच्या समाज कल्याण अधिकाऱ्याच्या माध्यमातून केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सबलीकरण करण्याकरता ज्या योजना आहेत त्याचा पाठपुरावा करावा आणि त्याच्यात यश संपादन करावं आणि त्याच्यात संपादन यश होईल हा माझा विश्वास आहे. नाही, ठीक आहे, असू द्या.
टोला लावला त्यांनी, काय सांगाल?
प्रश्न असा आहे की म्हणजे बाब अशी आहे की प्रत्येक फलाची चव वेगळी असते, प्रत्येक फुलाचा सुगंध वेगळा असतो, प्रत्येकाला आपापल्या विचारसरणीने जगण्याचा अधिकार असतो, प्रत्येकाने तो जगावा. Okay.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.